स्टार्ट गाना ही स्टार्ट नहीं हुआ.
हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? अपेक्षा करते की सगळे अगदी मस्त असतील. मी नीता, Happy Home With Neeta मध्ये पुन्हा एकदा सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि आजच्या रुटीनमध्ये मी माझं दुपार ते रात्रीपर्यंतचं रुटीन शेअर करणार आहे. आणि सुरुवात ही केक बनवण्यापासून झाली आहे. उद्या आमची ॲनिव्हर्सरी आहे, त्यानंतर आपल्या चॅनलवर पंचवीस हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाले, त्यासाठी एक छोटासा केक बनवायचा आहे. आणि आज आमची किटी पार्टी आहे, सो त्यासाठीचीही तयारी, तयार होणं आणि तिथेही भरपूर वेळ जातो, म्हणून केक मी आधीच बनवून ठेवते. आयसिंग मला आल्यानंतर रात्रीच्या वेळीही करायला इझी जाणार आहे आणि खूप छोटे छोटे केक बनवणार आहे. जेव्हा मी रेसिपी बनवायचे म्हणजे बरेचसे रेसिपीज शेअर केलेले आहेत, त्यात केकच्या रेसिपीज आहेत, केकची स्पेशल प्लेलिस्ट आहे, ती तुम्ही चेक करा. आता मला कमेंटमध्ये तू कसा केक बनवतेस, मी बरेचदा शेअर करत असते, पण छोटासा असला तरीही हा एक माझा बिझनेस आहे. सो विथ मेजरमेंट किंवा एक्झॅक्ट रेसिपी मी तुमच्याशी शेअर करू शकत नाही, त्यासाठी खरंच सॉरी. पण बरेचसे ऑप्शन किंवा बऱ्याच रेसिपी रेसिपी मी तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत, त्यामधूनही उत्तम केक बनतो. यामध्ये असे काही की इन्ग्रेडियंट्स आहे किंवा मग मेजरमेंट आहे, स्टेप वाईज ते बघ करावे लागतात, त्यामुळे केक चांगला होतो. आणि छोटीशी टिप म्हणून मी सांगते की मैदा आपण मेजर करून घेतो, पण बऱ्याच जणांना तो चाळून घ्यायची सवय नसते, तर चाळून घ्यावा लागतो. त्यामध्ये तुम्ही बेकिंग पावडर, सोडा टाकता, तोही चाळून घ्या, म्हणजे छान मिक्स होतो आणि केक फ्लफी आणि स्पॉन्जी बनतो. तर अगदी छोटे छोटे केक बनवायचे आहे, कारण आमचं असं आहे की आता घरच्या घरीच केक बनतो आणि back to back anniversary, birthday सगळे या एक दोन महिन्यातच होतात आणि मग वर्षभर ठणठण गोपाळ असतो, त्यामुळे केक खायचाही कंटाळा येतो. म्हणून अगदी छोटे छोटे केक आणि उद्याचं प्लॅनिंग वेगळं असणार आहे, म्हणून उद्या वेळ मिळणार नाही, म्हणून तसंही मी आधीच्या दिवशीच केक बनवून ठेवत असते. त्याचा जो टेस्ट आहे दुसऱ्या दिवशी खूप छान येतो. तर ज्यांना केक रेसिपीज बघायच्या आहेत त्यांच्यासाठी प्लेलिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा सगळ्यात शेवटी देईल, चेक करा. आणि सगळ्या प्रकारचे केक मी त्यात शेअर केलेले आहेत. आणि केक बनवताना बीटरचंही खूप महत्त्वाचं काम असतं. बीटर, ओव्हन यामुळेही केकची टेस्ट किंवा केक चांगला बनण्यामध्ये खूप जास्त मदत होते. असो, आता केक मी या लोफमध्ये बनवते आहे आणि यातूनच दोन केक बनणार आहे. कसे बनणार आहे ते आता पूर्ण दाखवत नाही आहे, डायरेक्ट केक कसे बनलेत हेच मी दाखवेल. आणि केक झाल्यानंतर पाच कसे वाजले कळलंही नाही. रियांशचा अभ्यास घेणं, त्याला तायकांडो क्लासला सोडणं हे सगळं असतं. अश्विन ऑफिसला जातात तर कधी पायी जावं लागतं आणि यामध्ये वेळ गेला. तर आज किटीची थीम ही साडी आहे, जॉर्जेट साडी, पण माझ्याकडे एकही जॉर्जेट साडी नाही आणि ही जी आहे ती थोडीशी जॉर्जेट टाईप आहे. आणि आत्ता जी लेटेस्ट ब्लाऊज घेतलं तेही कधी घातलं नाही आहे. ॲक्च्युली ते रिटर्न करायचं की ठेवायचं यामध्येच मी कन्फ्यूज होते. म्हटलं चला आजचा दिवस आहे तर आपण ट्राय करूया की ते कचकचतं का, कारण त्याला ग्लास एम्ब्रॉयडरी आहे तर ते कचकचू शकतं. तर छान झालं, थोडंसं मागून पिन लावून ते ॲडजस्ट केलं आहे, अजूनपर्यंत अल्टर केलेलं नाही आहे आणि छान अशी तयार झाली आहे. सिम्पल सिम्पल म्हणजे जो लुक आपण ॲक्च्युली आपल्या ड्रेसिंगवरनं खूप डिपेंड करतं. त्यानंतर आपण कसे तयार होतो हा एक दुसरा भाग असतो, पण आपण ड्रेसिंग सेन्स काय आहे आपला किंवा ड्रेसिंग ड्रेसअप कसं केलं आहे आपण यावर खूप डिपेंड असतो. तर ब्लाऊज एकदम झकपक दिसतंय, सिम्पल साडी आहे म्हणून सिम्पल मेकअप आणि लिपस्टिकही डार्क लावायची नाही. जेव्हा आपण लाईट आपल्याला काहीतरी करायचं असतं, पण आपला आउटफिट किंवा मग आउटफिट किंवा मेकअप दोन्हीही तेव्हाच डार्क असतं जेव्हा खूप मोठं फंक्शन असतं किंवा पार्टी असते. आता कसं हे घरच्या घरी आहे, ब्लाऊज साडी थोडं झकपक दिसतंय म्हणून मेकअप अगदीच लाईट केला आहे. केसांची हेअरस्टाईल करायची आता म्हणजे गरजच पडत नाही, असेच छान दिसतात आणि फास्ट होतं. तर मी रेडी आहे, छान दिसत होतं, मस्त सिम्पल अँड सोबर. तशी ही साडी मला खूप आवडते, खूप स्वस्त आहे पण ती अगदी चापून चोपून बसते आणि मस्त बसते, म्हणजे फुगत नाही ती साडी. तर चला साडीचा घाट घालता घालता ऑलरेडी किटीला उशीर झाला आहे, चला जाऊया.
Twenty second.
Chole ना?
हम्म हम्म. मेरे ज्यादा आ रहे हैं एक्चुअली, बार बार हटाना पड़ रहा है, ऐसा हो रहा है।
एक दो एक दो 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 तीन तीन आ रहे थे, तीन तीन.
हाँ, दो तीन दो तीन साथ में हटा रहे।
सगळ्याजणी येईपर्यंत खूप साऱ्या गप्पा होतात, कारण बऱ्याचशा जणी महिन्याभरातून एकदाच भेटतात. तर गप्पा गोष्टी, त्यानंतर गेम्स खेळले जातात आणि त्यानंतर मग आम्ही रील केली. एक रील बघितली आणि दुसरी रील अजिबातच जमत नव्हती आणि वेळही कमी पडत होता, कारण क ऑलरेडी कि किट्टीला यायला सगळ्यांना उशीर होतो आणि मग घरी जाऊनही कामं असतात, स्वयंपाक असतो किंवा मग बाकीची कामं असतात सगळ्यांची, तर जायचीही घाई असते. तर आज स्नॅक्समध्ये मस्त असे अप्पे होते आणि दहीवडा होता, पण दहीवडा गोड नव्हता. फर्स्ट टाईम मी असा वडा खाल्ला. जी आहे म्हणजे जिच्याकडे किट्टी होती ती प्रॉपर साऊथ इंडियन आहे, त्यामुळे मस्त झालं, पोट भरलं. घरी आले, पसारा तसाच होता बेडवर, कारण खूप घाईघाईत करणं होतं. साडी सिम्पल असली, जास्त मेकअप करायचा नसला, तसंही ज्वेलरी काही घातलेली नव्हती, पण तरीही ना उशीर होतोच. आणि ब्लाऊज जसं मी बोलले की कचकचतं का, कारण त्याला ग्लास एम्ब्रॉयडरी आहे, तर फार असं नाही, कारण त्याला स्लीव्ज नाही आहे, त्यामुळेही कदाचित ते कचकचलं नाही आणि कम्फर्टेबल होतं. मला वाटतं की याला अल्टर करून हे ब्लाऊज मी ठेवू शकते, बऱ्याचशा साडींवर हे जाईलही आणि ब्लाऊजमुळे त्या साडीचा लुकही वेगळा येत होता, मस्त वाटत होतं, डिझायनर आहे तर, आणि खूप स्वस्तही आहे, त्यामुळे खूप जास्त पैसे गे गेलेत असंही नाही आहे आणि छानही दिसत होतं. तर मस्त झाली किटी पार्टी. आता नेक्स्ट टाईमची जी किटी आहे ती लास्ट किटी असणार आहे, त्यापुढे बघू काय करायचं. तर आल्यानंतर स्वयंपाकाचं माझं काहीच काम नसतं, कारण मी ऑलरेडी तयारीत असते की रात्री जर मला उशीर झाला तर मला या दोघांसाठी स्वयंपाक करायची गरज पडू नये म्हणून मी आधीच सोय करून जाते. एकतर सकाळीच जास्त बनवते किंवा मग रात्रीच असं काहीतरी मॅनेज करते की त्या दोघांचं होऊन जाईल. पण मजा येते ओव्हरऑल किटी असली ना की छान फ्रेश वाटतं, सगळ्याजणी भेटतात. तर चला आता सगळं आवरते. स्वयंपाकाची तेही तर गरज नसते, पण आल्यानंतर किचन प्लॅटफॉर्म आवरून लगेचच मी केकची आयसिंग करायला घेतली आणि जो लोफ होता त्याचा एक राऊंड शेपमध्ये कट केला आणि एक स्क्वेअर किंवा मग रेक्टँगल शेपमध्ये आता मी त्याला करेल. तर अगदी छोटे छोटे केक आहेत, जास्त खायचे नाही आहे म्हणून छोटे बनवते आहे, नाहीतर मग दोन्हीही हाफ के जी किंवा त्यापेक्षा जर आणखीही कमी करण्याचा प्रयत्न केला असला तरी दोन केक आणि खाणारे कधीकधी रियांश आणि मीच असते, अश्विनही खात नाही, म्हणून एक ॲनिव्हर्सरी केक आणि आपल्या चॅनलवर आता पंचवीस हजारापेक्षा जास्त मेंबर जोडले गेले आहेत म्हणून त्यासाठीचाही एक केक. आणि खूप म्हणजे जास्त आयसिंग केली नाही त्यामुळे थोडेसे ड्राय पडणार आहे, मला माहितीच आहे, बट it's okay, घरचेच आहेत.
तर केक बनवून झाले आणि छोटे केक बनवायचे असले की आणखी जास्त वेळ लागतो, पण मी आजच ते काम कंप्लीट केलं, कारण उद्याचा प्लान आहे, जर तो एक्झिक्यूट झाला तरच मी शेअर करेल. म्हणजे पावसावर डिपेंड आहे बरंच काही. आणि अकरा वाजलेत आता, तिकडनं आल्यानंतर स्वयंपाक तर करायचा नव्हता, पण हा सगळा पसारा आहे बेडवर आणि प्लॅटफॉर्मवरचं सगळं मी आजच आवरलं. जर म्हणजे उद्या काही प्लॅन असेल तर मग सकाळची कामं मला नको म्हणून आत्ता सगळं आवरून घेतलं. आणि जो मेकअप केलेला थोडाफार तोही काढायचा आहे. आणि त्याआधी जे मी केक बनवले त्यावरून तुम्हाला कळलं असेल की उद्या दोन सेलिब्रेशन आहे. तर आपल्या यूट्यूब चॅनलवर पंचवीस हजारापेक्षा जास्त सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहे. म्हणजे आपल्या फॅमिलीमध्ये पंचवीस हजारापेक्षा आता जास्त मेंबर जोडले गेले आहेत. आणि आत्ता लेटेस्ट दोन ते तीन व्हिडिओजमध्ये खूप छान प्रतिसाद मिळाला आणि खूप नवीन मेंबर्स आपल्या चॅनलवर आलेले आहेत. तर हे सगळं तुमच्या सपोर्टमुळे झालं, त्यासाठी सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. असेच व्हिडिओ बघत राहा आणि खरंच आवडत असतील तर सबस्क्राईब करा. आणि आता उद्या तर मी सेलिब्रेशन करणारच आहे. आता बघूया कसं होतं, काय वेळा ठरतात किंवा काय, ते उद्याचा मी व्हिडिओ वेगळा शेअर करेल तुमच्याशी. आणि आजचं दिवसभराचं किटीमध्येही जास्त काही झालं नाही, म्हणजे गप्पा गोष्टी झाल्या, त्यानंतर एक रील बनवली आणि गप्पांमध्येच वेळ जातो. किटी लेट चालू होते आणि त्यानंतर सगळ्यांना घरी जायचं असतं, त्यामुळे त्याचाही जास्त व्हिडिओ घेतला नाही. तर चला, पंचवीस हजार सबस्क्रायबर झाले, त्यासाठी परत सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. उद्या आपण त्याचं सेलिब्रेशन करूयाच. आत्ता मला थोडंसं नाईट स्किन केअर करायचं आहे. जो काही मेकअप केला थोडाफार तो काढायचा आहे. आणि नाईट स्किन केअरमध्ये मी काय रुटीन फॉलो करते हेही थोडक्यात तुमच्याशी शेअर करते.
स्किन केअर करताना केस बांधून घ्या किंवा हेअरबँड लावा, कारण जे काही आपण स्किन प्रोडक्ट यूज करतो ते केसांना लागतात आणि त्यामुळे केस स्टिकी ऑइली होतात आणि ड्रायही होऊ शकतात. तर आता मेकअप रिमूव्हल माझ्याकडे नाही आहे. जे क्लिन्झर आहे जे मी होलसेल शॉपमधून आणते झेवियर्सचं, तेच मी यूज करते आणि बऱ्याच दिवसपर्यंत मला ते पुरतं. तर छान चेहऱ्याची मसाज करून घेते आहे. जो काही इंटरनल म्हणजे आपल्या रोम छिद्र असतात, पोर्स असतात, त्यामध्ये जो जाऊन बसतो तो सगळ्याच्या सगळा मेकअप निघून जातो. फक्त फेस वॉशनी काम होत नाही. कुठलाही लाईट मेकअप असू देत, हेवी मेकअप असू देत, त्याला क्लिन्झरची गरज असते. तर रोज आपण फेस वॉश करून झोपू शकतो, पण जेव्हाही मेकअप करतो, इवन तुम्ही C C cream, B B cream लावलं तरीही क्लिन्झिंग नक्कीच करा, त्यांनी सगळा मेकअप निघतो आणि आपल्याला छान स्किन हेल्दी ठेवायची असेल तर या गोष्टी मेंटेन किंवा रेग्युलर करणं गरजेचं असतं. त्यानंतर एक कॉटन घेतला किंवा मग वेट टिश्यूज असतील त्यांनीही तुम्ही वाईप आउट करू शकता. तर पूर्ण मेकअप निघून गेला. त्यानंतर स्वच्छ फेस वॉश केला आणि तुमच्याकडे टोनर नसेल तर आत्ता मी इथे टोनर यूज करते आहे, पण तुम्ही नॉर्मल रोज वॉटरही लावू शकता. त्यांनी चेहरा जो आहे तो छान मस्त थंड होतो आणि ते ॲब्झॉर्ब होऊ द्या पूर्ण चेहऱ्यामध्ये, खरंच खूप फ्रेश फील होतं. टोनरनंतर जर तुमच्याकडे विट मी आता इथे विटामिन सी सीरम लावती आहे. ते नसलं तर काहीच हरकत नाही, तुम्ही ॲलोवेरा जेल लावू शकता किंवा मग मॉइश्चरायझर लावू शकता. फक्त एवढं केलं तरीही आपली स्किन आहे ती रात्रभरात हील होते आणि जे काही आपण दिवसभरात आपल्या चेहऱ्यावर लावत असतो त्याचं हीलिंग होण्यासाठी रात्रीचं स्किन केअरही आपल्या त्वचेसाठी खूप महत्त्वाचं असतं. या गोष्टी जर आपण रेग्युलर फॉलो केल्यात तर आपल्याला स्किन प्रॉब्लेम्स होणार नाही. नॉर्मली तर फेस वॉश करून मॉइश्चरायझर किंवा ॲलोवेरा जेल लावणं अगदी मॅन्डेटरी आहे, कारण रात्रीच्या स्किन केअरमध्ये एवढ्या तरी गोष्टी आपण करूच शकतो पाच मिनटं देऊन. आणि मेकअप केल्यानंतर नॉर्मली दहा मिनटाचं रुटीन असतं, तेही फॉलो करायला विसरू नका. आज सकाळपासून पूर्ण दिवस असा बिझी गेला. सकाळचा वेळ तर घरातली कामं, स्वयंपाक या सगळ्यांमध्ये गेला. त्यानंतर दुपारी केक, रियांशचा अभ्यास, किटी आणि त्यानंतर मग परत रात्रीचं हे सगळं. सो खूप बिझी दिवस गेला आणि बिझी राहिलं की कधी कधी ना चांगलंही वाटतं, आपण आपल्याचमध्ये मग्न असतो, जास्तीचे विचार आपल्या डोक्यात येत नाही. तर असं होतं आजचं माझं बी busy afternoon to night routine. आता बेडही आवरते आणि झोपायची तयारी. उद्याचा व्लॉग I hope मस्त होईल आणि तुमच्याशी शेअर करता येईल. सो स्टे ट्यून आणि आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच थांबवते. उद्या भेटूया आपण परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, स्वस्त रहा आणि स्वतःची काळजी घ्या. Bye bye.